कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली सोहळ्याच्या निमित्ताने क्रांतीसूर्य प्रतिष्ठान फलटण व सातारा युवक सेवा संघ तसेच सुनील भगत मित्रमंडळ यांच्या विद्यमाने आयोजित केलेला वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर व औषध वाटप हा कार्यक्रम निश्चितच स्तुत्य असा उपक्रम असल्याचे प्रतिपादन डॉक्टर संकेत देशमुख यांनी केले. याप्रसंगी क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नेवसे, सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे संचालक विनय नेवसे, युवा नेते यश घाडगे, doctor Sanket Surase, doctor Ritesh Sawant, doctor Rajesh Nigade, doctor Siddhesh Atole, doctor Shankar Jadhav, doctor Chaitanya Jagtap, doctor Dhanraj Dhone, doctor Hitesh Valvi, doctor Vaiju Sangle, doctor Pratik Sonwalkar, doctor Dattaprasad Pondkule, doctor Sumit Patil इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. नुकताच माऊलींचा सोहळा फलटणमध्ये मुक्कामी विसावला होता. या सोहळ्यामध्ये प्रामुख्याने लाखो वारकरी भक्त सहभागी होत असतात. या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी अनेक संस्थांच्या माध्यमातून आरोग्य शिबिरे राबवली जातात. याच पार्श्वभूमीवर क्रांतीसूर्य प्रतिष्ठान फलटण, युवक सेवा संघ सातारा व सुनील भगत मित्रमंडळाच्या वतीने वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर, औषधांचे वाटप आणि विशेष करून वारकऱ्यांचा मसाज केंद्र फलटण या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना पुढे ते म्हणाले की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी आम्ही या शिबिराच्या माध्यमातून विविध सोयीसुविधा मोफत उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच खास करून त्यांचा मसाजही या ठिकाणी करून दिला जात आहे. या आमच्या डॉक्टरांच्या टीममध्ये जवळपास 25 डॉक्टरांचा सहभाग असून अतिशय आनंदाने व सेवाभावी वृत्तीने आमचे डॉक्टर या ठिकाणी काम करीत आहेत. माऊलींची सेवा करणे हा एक आपल्या जीवनातील परमोच्च आनंद आम्ही समजतो. ही वारकऱ्यांची सेवा करीत असताना एक वेगळा अनुभव येतो. म्हणूनच आम्ही प्रतिवर्षी वारकऱ्यांच्या सेवेसाठी या शिबिरांचे आयोजन करीत असतो. यंदाच्या वर्षी विशेष करून आम्हाला फलटण येथील क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नेवसे, दादासाहेब चोरमले, विनय नेवसे आणि विशेष करून या ठिकाणी हा मंडप ज्यांच्या प्रयत्नातून उभा राहिला ते आमचे युवा मित्र यश घाडगे या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचेही शेवटी डॉक्टर संकेत यांनी सांगितले.
आज श्री संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यानिमित्त क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे आमचे सहकारी अध्यक्ष मिलिंद नेवासे साहेब, तसेच दादासाहेब चोरमले व यश गाडगे व त्यांच्यासोबतचे इतर सहकारी यांच्यातर्फे आज संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा यांच्या निमित्त मोफत आरोग्य शिबिर तसेच मसाज थेरपी आपण आज या ठिकाणी फलटण नगरीत देण्यात येत आहे.
टोटल 20 डॉक्टरांची टीम आज आम्ही इथे सेवा देत आहोत. त्यामध्ये मधुमेह उपचार तसेच साखरेबाबतीत उपचार राहतील, पोटदुखी, कंबरदुखी, पायदुखी तसेच पायदुखीसोबत त्यांचे मसाज करून देणे या सर्व उपचार पद्धती आज आपण इथं राबवलेल्या आहेत. त्याचबरोबर युवासेवक प्रतिष्ठान सातारा व सुनील तात्या भगत मित्रपरिवार कोराळे यांच्यातर्फे आज आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Aastha times news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.